शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सर स्वागत आहे. आज मी तुम्हाला भाजीपाल्यातील एक नवीन अपडेट झालेले एक नवीन पिकाबद्दल माहिती देणार आहे. हा प्लॉट आहे ग्राफ्टिंग नर्सरीचा, म्हणजे ग्राफ्टिंग केलेला वांग्याचा प्लॉट आहे. आपल्याला ग्राफ्टिंग कुठल्याही व्हरायटी मिळते, पण आपण नुसतं ऑर्डर केल्यानंतर एक 15 दिवसात आपल्याला पाहिजे त्या व्हरायटीची ग्राफ्ट केलेले रोप तयार मिळतात. शेतकरी मित्रांनो, अहो काय खाली डॉगरेज उगवलेलं, त्याच्यामुळे ग्राफ्टिंग केल्यामुळे झाडावर जबरदस्त ताव आहे, पेऱ्यात अंतर, पानं, नवीन सेटिंग जबरदस्त म्हणजे जबरदस्त. आणि हा प्लॉट सप्टेंबरची लागण आहे, अजून एकदम फ्रेश आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन डॉगरेजवर केलेली ग्राफ्टिंग केलेलं आहे. हा जबरदस्त म्हणजे जबरदस्त प्लॉट आहे. जे वर शेंडा दिसतोय ते बघा, शेंडा सेटिंग ते जबरदस्त आहे. नुसतं वांगीच वांगे लागलेले आहेत. आणि 3 वर्ष चालते, 3 वर्ष चालतो. आपला रेट डाऊन झाला, खाली शेंडा कटा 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 कट करून टाकला, परत फुटला नवीन वांगी. 3 वर्ष चालते शेतकरी मित्रांनो. हा नवीन प्रयोग आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, ते खालचं डॉगरेजचा शेंडा वर त्या झाडाच्या वर गेला शेतकरी मित्रांनो. त्यामुळे नवीन आलेला हे प्रयोग शेतकरी मित्रांनो केला पाहिजे. आणि हा शेतकऱ्यांनी प्रयोग केलेला आहे. 1093 व्हरायटी जबरदस्त, त्याचा बुडका खाली फुटवे पिटवे. ग्राफ्टिंगचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पाहून आपल्या शेतीमध्ये त्याचा वापर करा. कोणाला ग्राफ्टिंग काय काय याच्याबद्दल माहिती असेल कमेंटमध्ये तुमचा नंबर टाका, त्याच्यावर मी रिप्लाय देतो. नवीन आले शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जबरदस्त प्रतिसाद मिळालेला आहे शेतकरी मित्रांनो. आपण कारले सिरीजचं पण व्हिडिओ चालू आहे. आपण परत परवा जयसिंगपूरला लिलावायला गेलो लाईव्ह, त्याचा पण आपण व्हिडिओ टाकलेला. भाजीपाल्याची सर्व माहिती एकाच तुम्हाला चॅनलवर मिळायचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, पूर्ण वर ते डॉगरेज किती वर वाढलेला आहे जंगली, खाली ग्राफ्टिंग केलेल्या मुळाच 3 वर्ष प्लॉट चालतोय. जबरदस्त म्हणजे जबरदस्त टेक्निक आहे. सुरुवातीला द्राक्षबागेमध्ये आल्यानंतर त्याला कोण स्वीकारलं नव्हतं, पण पूर्ण शेत आता जेवढे द्राक्षबाग आहेत तेवढ्या सगळ्या ग्राफ्टिंग म्हणजे डॉगरेज पहिला लावायचं, परत ग्राफ्टिंग करायचं, असा प्रयोग आहे. त्यामुळं आता नवीन जे कोण शेतकरी करणार आहे त्यांना ह्या टेक्निकचा वापर करावा आणि 3 वर्ष चालते. त्यामुळे जबरदस्त म्हणजे जबरदस्त. रेट डाऊन झाले, पूर्ण कट केला, नवीन फुटतंय. त्याचे फुटवे बिटवे शेतकरी मित्रांनो बघा, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. वांग्याची क्वालिटी ते एकदम जबरदस्त आहे. 1093 वांग्याची क्वालिटी, शायनिंग बिनिंग, कळी ड्रॉपिंग नाही का तर पूर्ण खाली मुळीची ताकद लागते खालच्या जंगलीची. महत्त्वाची गोष्ट, कुठं मर लागत नाही, काय नाही काय नाही, एकदम म्हणजे जबरदस्त आहे. नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.